हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत ही गोष्ट खूप दिवसापासून शेअर करायची होती, पण जोपर्यंत मी याच्यात सक्सेस होत नाही तोपर्यंत विचार केला की मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार नाही. तर काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पुढे नक्कीच सांगणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर एक गोष्ट जी आहे की म्हणजे खूप जणांना प्रश्न पडतो की ताई यूट्यूबमध्ये 4000 म्हणजे 4000 वॉच टाईम कसा कम्प्लीट करायचा. तर आजपर्यंत लोकांनी तर हा असा व्हिडिओ कधी बनवलाच नसेल, कारण की कसं आहे, जेव्हा कोणी एखादा सक्सेस होतो ना तर त्याच्या मागची जी स्टोरी असतो तो कधीच सांगत नाही. पण मला असं वाटतं की मी जसे जसे स्टेज वाईज सक्सेस होत जाईल त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जेव्हा लाईव्हमध्ये आपण जेव्हा लाईव्ह घेतो तर त्याच्यामध्ये आपल्याला मेंबरशिप, सुपर चॅट आणि सुपर स्टिकरचे ऑप्शन केव्हा येतात ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही एक नवीन युट्यूबर असाल तर तुमच्यासाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून पहिले तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्याच्याने तुम्हाला अशा काही नवीन गोष्टी ऐकायला भेटतील. तर पहिली गोष्ट आहे की 4000 जो वॉच टाईम आहे तो कसा कम्प्लीट करायचा. तर मी ज्या चुका केलेल्या आहेत मित्रांनो त्या तुमच्यासोबत नको व्हायलात, म्हणून मी तुम्हाला हे गोष्टी काही आहेत त्या डिटेलमध्ये सांगणार आहे. तर काही 100 का 200 असे काही सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याकडे लाईव्हचा ऑप्शन येतो. मला ते माहितीच नव्हतं आणि एक नवा युट्यूबर असला का त्याला ह्या गोष्टी खरंच काही माहिती नसतात. आणि एक मी नवीन होती तेव्हा मला कोणी मार्गदर्शन देणारं कोणीही नव्हतं. मी एकटी माझ्या हिंमतीवर आज माझे चॅनलवर लवकरच 10,000 सबस्क्रायबर होणार आहेत, 10K complete होणार आहेत. तर सगळं हे माझ्या मेहनतीने केलेलं आहे. कोणाचा एक्सपिरियन्स नाही, कोणाचा सपोर्ट नाही, कोणी मला कोणत्याही गोष्टीचं मार्गदर्शन दिलं नाही. स्वतःच्या हिंमतीने इथपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणून जो व्यक्ती स्वतःच्या मेहनतीने इथपर्यंत पोहोचतो तर त्याला खूप काही असे एक्सपिरियन्स असतात आणि म्हणून हे एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पहिली गोष्ट आहे, जो खूप मोठा टास्क आहे यूट्यूबचा की 4000 जे वॉच टाईम आहे तो कसा कंप्लीट करायचा. तर कसं आहे माहिती का, 100-200 जर तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्याच्यानंतर तुम्हाला लाईव्ह ऑप्शन येतो. तर कसं आहे माहिती आहे का, काही लोक व्हिडिओ टाकतात त्यांच्या व्हिडिओना व्ह्यूज येतात, काही लोक व्हिडिओ टाकतात त्या लोकांच्या जे व्हिडिओ आहेत त्यांना व्ह्यूज येत नाही. तर त्यांच्यासाठी जो सेकंड ऑप्शन आहे तो लाईव्ह. जर तुमच्या व्हिडिओना व्ह्यूज येत नसतील, तुम्हाला काही रिस्पॉन्स जास्त भेटत नसेल तर तुम्ही लाईव्ह घ्या. लाईव्ह घेतल्यानंतर तुम्ही एक पब्लिक कलेक्ट करू शकता आणि जे पब्लिक तुम्ही कलेक्ट करता त्यांच्यासोबत जे बोलतात तर लोक तुम्हाला तशा पद्धतीने सबस्क्राईब करत जातात, तुम्हाला लोक पर्सनली ओळखत जातात. म्हणून अशा याच्याने तुमचे सबस्क्राईब वाढत जातात. तर मी पण तसंच केलेलं आहे. म्हणजे मी आता हे 3-4 महिन्यापासून मी लाईव्ह स्टार्ट केलं, त्याच्यानंतर माझं चॅनल आता मोनोसुद्धा होणार आहे लवकरच मित्रांनो.
तर माझे 3000 वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे, फक्त राहिलेला आहे 1000 वॉच टाईम. तर 3000 वॉच टाईम माझा कंप्लीट झाला. त्याच्यानंतर माझ्या लाईव्हला सुपर चॅट, मेंबरशिप आणि सुपर स्टिकर हे ऑप्शन आलेले आहेत. नंतर आता माझा चॅनल मोनो व्हायसाठी 1000 वॉच टाईम राहिलेला आहे. तो पण मला असं वाटतं ह्या महिन्यामध्ये माझं चॅनल जे 4000 वॉच टाईम आहेत ते कंप्लीट होतील. तर तुम्हाला वॉच टाईम कंप्लीट करायसाठी मोठा टास्क आहे लाईव्ह. लाईव्ह घेणं तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. जर तुमचे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकत असतील, लॉंग व्हिडिओ टाकत असतील, जर त्यांना व्ह्यूज येत नसतील तर तुम्हाला वॉच टाईम कंप्लीट करायसाठी लाईव्ह घ्यावं लागेल. जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला परमिशन नसेल लाईव्ह घ्यायची तर मला असं वाटतं की तुम्ही जे मोठे लॉंग व्हिडिओ आहे त्याच्याकडे जास्त फोकस करा. लॉंग व्हिडिओ तुम्ही जेवढे टाकणार त्याच्याने तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल. शॉर्ट व्हिडिओने काही नाही होत. लाईव्हमध्ये आपण जे युट्यूबर आहेत त्यांना दोन ऑप्शन असतात, 10 मिलियन कंप्लीट करायचे असतात आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचा असतो. तर मला असं वाटतं की एखादा छोटा युट्यूबर आहे आणि मला नाही वाटत की त्यांच्याकडून कधी 10 मिलियन कंप्लीट होतील म्हणून. एखादाच व्हिडिओ असा आहे जर व्हायरल झाला तर बाय चान्स तुमचे 10 मिलियन होऊ शकतात, पण एक छोटासा युट्यूबर असेल तर त्याच्याकडून कधीच 10 मिलियन कंप्लीट नाही होऊ शकत. 4000 वॉच टाईम पण खूप डिफिकल्ट आहे कंप्लीट करणं. मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्याला लाईव्हमध्ये 4 ते 5 हजार व्ह्यूज येतात तेव्हा कुठं आपल्याला 30 ते 35 आपला टाईम होतो वॉच टाईम. कळतंय का तुम्हाला की जेव्हा आपल्याला 5 ते 6 हजार आपला व्ह्यूज येतात चॅनलला तेव्हा आपले 35 का 36 कुठेतरी वॉच टाईम होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघा की 4000 वॉच टाईम कंप्लीट करायसाठी किती मेहनत करायची आहे आणि किती व्ह्यूज पाहिजे याच्यावर तुम्ही नोटीस करू शकता आणि तुम्ही मोजणी पण करू शकता की 4000 वॉच टाईम कंप्लीट करायसाठी आपल्याला किती व्ह्यूज पाहिजे, किती मेहनत करायची आहे. हो, काही काही लोक नवीन यूट्यूब चॅनल चालू करतात आणि त्यांच्या चॅनलला खूप छान असा रिस्पॉन्स भेटतो, तर त्यांचं चॅनल लवकर म्हणजे होऊन जातं मॉनिटाईज. पण तुम्हाला असं सांगते, 100मधून 20 लोक असे असतील की त्यांचं चॅनल लवकर मॉनिटाईज होतं, पण काही काही लोकांचं चॅनल लवकर मॉनिटाईज होत नाही. त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे लाईव्ह. लाईव्ह तुम्ही घ्या, ज्याच्याने तुमच्याकडे म्हणजे पब्लिक कलेक्ट करशाल तुम्ही लाईव्हने आणि लोकांना तुम्ही सांगा की सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की शेअर करा, असं तुम्ही सांगू शकता. आणि जे लोकांना म्हणजे वॉच टाईम तर कंप्लीट करावंच लागतो तेव्हाच आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. तर वॉच टाईम कंप्लीट करायसाठी तुम्ही मोठे व्हिडिओ टाकत राहा, सतत व्हिडिओ टाकायचे. कोणी कोणी काय करतं माहिती आहे का, 2 दिवस व्हिडिओ टाकतं, तिसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकत नाही, 4 दिवस व्हिडिओ टाकतं, त्याच्यानंतर व्हिडिओज टाकत नाही. तसं नाही, जर तुम्हाला लोकांच्या नजरमध्ये म्हणजे कसं असतं, आता काही लोकांना आपलं रोज व्हिडिओ बघायची सवय असते आणि तुम्ही एक दिवस व्हिडिओ टाकला नाही तर ते वाट बघतात, बरोबर. अजून तुम्ही दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकला नाही तर ते अजून वाट बघतील, पण तिसऱ्या दिवशी तो तुमची वाट बघणार नाहीत, कारण की लोक आपल्यासाठी एवढे रिकामे नाहीत की आपलं ते वेट करत बसतील. म्हणून तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा, ज्याच्याने तुम्ही समजा जर तुमच्या चॅनलला व्ह्यूज वगैरे येत नसतील पण तुम्ही जसे कंटिन्यू कंटिन्यू व्हिडिओ टाकत असाल तर यूट्यूबला पण वाटतं की नाही हा खूप मेहनत करत आहे, हा कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहे, तर तुमचे व्हिडिओ तो लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि एखादा व्हिडिओ असा पण होऊ शकतो की तुमचा जो लोकांना व्हिडिओ आवडून जाईल आणि तो व्हिडिओ खूप लोकांपर्यंत जाईल आणि त्याला चांगले व्ह्यूज येतील. म्हणून कसं आहे की सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्ही डेली ब्लॉग टाका, डेली व्हिडिओ शॉर्ट अपलोड करा, ज्याच्याने तुमचे जे व्ह्युअर्स आहेत, समजा तुमचे 1000 सबस्क्रायबर असतील त्याच्यामधले 100 लोक तुमचे व्हिडिओ तर बघतच असतील ना, तर असं आहे तर तुमचे ते 100 लोक जे व्हिडिओ बघत आहेत ते 100ने पण कंटिन्यू व्हिडिओ पाहिलेत ना तर तुमच्या त्याच्या चॅनलला ऑब्व्हियसली व्ह्यू येणारच आहे. तर तुम्हाला मी सांगते, आज माझ्या चॅनलवर 9,000-9,500 सबस्क्रायबर आहेत, पण माझे जे लॉंग व्हिडिओ आहेत त्यांना जास्त व्ह्यूज येत नाहीत. मला माहिती नाही काय कारण आहे म्हणून. माझे व्हिडिओ खूप सुंदर असतात, पॉझिटिव्हिटी मी लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते, पण नाही मी लाईव्ह घेते तर माझ्या लाईव्हमध्ये खूप सारी पब्लिक असते आणि खूप छान असा रिस्पॉन्स मला भेटतो लाईव्हमध्ये मित्रांनो. तर बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला सांगू देते, छोटे युट्यूबर आहेत, तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल त्यांच्यासाठी काही बेस्ट ऑप्शन आहेत. आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नसतील, पण तुम्हाला मी क्लिअरली भाषेमध्ये सांगत आहे. हे बघा ऐका, छोटे युट्यूबर आहात तुम्ही, तुमच्या व्हिडिओना व्ह्यूज नाही आहेत तर तुम्ही लाईव्हचा ऑप्शन सिलेक्ट करा. लाईव्हमधून तुम्ही लोकांना कलेक्ट करा, त्यांना सांगा तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमचं चॅनल ग्रो होऊ शकतं आणि मी पण त्या तसंच केलेलं आहे. म्हणून काही गोष्टी तुमच्यासोबत मला शेअर करायच्या होत्या. आणि खूप जण मला म्हणतात ताई तो 4000 जो वॉच टाईम आहे तो कसा कंप्लीट केलेला आहे. तर तुम्हाला मी सांगते, मी डेली शॉर्ट व्हिडिओ टाकत होते, डेली ब्लॉग व्हिडिओ टाकत होते आणि डेली मी लाईव्ह पण घेत होते, म्हणून मी मेहनत पण तेवढी केलेली आहे. म्हणून माझा आज 3500 वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. 500 की 600 जर राहिलेला आहे, हाती निघाले आणि शेपूटच राहिलेला आहे. तर असेच मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, यूट्यूबमध्ये खूप मेहनत आहे. काही लोकांना असं वाटतं की व्हिडिओ बनवणं सोपं आहे, नाही, यूट्यूबमध्ये खूप अशी खूप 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 मेहनत आहे जे लोकांना दिसत नाही. एक व्हिडिओ काढायमागे खूप मेहनत लागते. आणि आता मी माझ्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त क्लिअरिटी, जास्तीत जास्त स्ट्रगल मी माझी पूर्ण 100% देणार आहे. तर अजून तुम्हाला काही यूट्यूब विषयी माहिती विचारायची असेल जर हा जो व्हिडिओ होता तो 4000 वॉच टाईम कशा कंप्लीट करायचा त्यांच्यासाठी होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. आणि हो, सगळेजण म्हणतात ताई तुझ्यामध्ये खूप कॉन्फिडन्स आहे, तर हो मित्रांनो, आपल्याला लाईफमध्ये जगायसाठी कॉन्फिडन्स खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कोणीही आपल्याला कितीही घाबरवायचा प्रयत्न केला तर मित्रांनो सोशल मीडिया आहे, घाबरू नका, स्ट्रॉंग राहा, मेहनत करत राहा, एक दिवशी फळ तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. जसं मी माझ्या काही स्ट्रगलमधून शिकलेली आहे, तशाच काही गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अजून काही यूट्यूब विषयी तुम्हाला माहिती पाहिजे नसेल तर मी क्लिअर भाषेमध्ये एकदम काही लपवता छुपवता नाही, एकदम तुम्हाला परफेक्ट माहिती सांगेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow. Blog पूर्ण बघा. बाय मित्रांनो, बाय.